नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत turiche bhav केव्हा वाढणार आणि हे जे भाव पडलेले आहेत हे असेच भाव राहतील का, कोणत्या महिन्यात turiche bhav वाढतील, त्याचबरोबर अभ्यासकांचं काय म्हणणं आहे, ही सविस्तर जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आयात होईल का, निर्यात होईल का, चला सविस्तर बघूया. सध्या तुरीचा भाव अनेक बाजारात प्रति क्विंटल सात हजार रुपयांपर्यंत कमी झाला आहे, पण सध्या बाजारात येणाऱ्या नव्या तुरीचे तुरीमध्ये ओलावा अधिक आहे. तसेच जो जुना माल बाजारात येत आहे त्याची गुणवत्ता कमी आहे, यामुळे थोड्या भावात उतार झालेला आहे. चांगल्या गुणवत्तेचा माल आजही सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. तसेच तुरीची आता कुठे आवक सुरू होत आहे. तुरीच्या आवकेचा दबाव फेब्रुवारीच्या मध्यापासून वाढायला सुरुवात होईल, त्यावेळी तुरीचा भाव हमी भावापेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र ही भाव पातळी जास्त दिवस राहणार नाही, कारण सरकारही यंदा मोठ्या प्रमाणात तूर खरेदी करणार आहे आणि मागच्या वर्षीचा जो साठा आहे हा सरकारकडं खूपच कमी प्रमाणात आहे, त्यामुळे सरकारला तुरी तूर खरेदी करणं गरजेचं आहे. केंद्र सरकारने यंदा तुरीसाठी सात हजार पाचशे पन्नास रुपये हमी भाव जाहीर केला, त्यामुळे आवकेचा दबाव वाढला तरी बाजाराला म्हणजेच तुरीच्या भावात एवढी जास्त घट येणार नाही, म्हणजे सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा आधार तुरीला मिळेल आणि शेतकरी हा हमी भावाने विक्री करेल. परिणामी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात तुरीचा बाजार सात हजार पाचशे ते आठ हजारांच्या दरम्यान राहू शकतो. मार्च नंतर तुरीच्या भावात आणखी मोठी सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. बाजारातील तुरीची आवक कमी झाल्यानंतर बाजार आठ हजार पाचशे रुपयांकडे वाटचाल करू शकतो. यासाठी शेतकऱ्यांना नऊ हजाराची जर भावपातळी बघायची असेल तर त्यांना वाट बघावी लागणार आहे. तुरीमध्ये स्टॉकिस्ट सक्रिय झाल्यानंतर मात्र नऊ हजार पाचशे रुपयांची पातळी दिसू शकते, पण त्यासाठी कदाचित म्हणजेच पावसाळ्यात ऑगस्ट ऑगस्टपर्यंतची वाट बघावी शेत ऑगस्टपर्यंतची वाट शेतकऱ्यांना बघावी लागणार आहे असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.